मागण्या तर सरकारला माहीतच आहे. दीड दोन पावणे दोन वर्ष झाले आता ते काय त्यांच्या पाठ झाल्या त्या. एखाद्या परीक्षेत जर प्रश्न आला तर कुठलाही सरकारमधला मंत्री आमदार त्याचं उत्तर देऊ शकतो. आमची मागणी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं ही आमची मूळ मागणी आहे. उद्या सव्वीस तारखेला एक वर्ष पूर्ण होते, सगळ्या सोयरीची अधिसूचना काढलेली आहे. तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार? अशा गॅजेट पासूनच्या सगळ्या मागण्या सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, औंध संस्थांचं आहे. ते लागू नेमकं तुम्हाला कधी करायचं? शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये, नोंदी शोधत नाहीये. त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे, तेही दिली पाहिजे. ज्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे, व्हॅलिडिटी निघणं आवश्यक आहे. केसेस वापस घेऊ म्हणलेले आहेत, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल विनाकारण केले. अशा आठ नऊ मागण्या सरकारकडे आम्ही दिले. त्यासाठी उद्यापासून आमरण उपोषण कठोरपणानं सुरू होत आहे. कारण शेवटी काय असतं बघा, आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्याच्या प्रश्नासाठी आपण लढलं पाहिजे. त्यांचा खूप मोठा आक्रोश आहे. एखाद्या टक्क्यानं जर लेकरं हुकले तर मोठमोठ्या नोकऱ्यांपासून लांब जाते, त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होतं. उच्च शिक्षण, मोठं शिक्षण त्यांना मिळत नाही. यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. ज्या समाजाला आपण मायबाप म्हणलेलं आहे त्या समाजाला मुलगा म्हणून पुढे होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय. आणि समाजही मला कधी उघडं पडतो. मी खूप मला अनुभव आहे मोठा. माझा समाज मला कधी उघडं पडू देत नाही. काम धंदे बाजूला फेकून सगळे अंतरवालीकडे निघतात. आजच बघितलं तुम्ही, झाला मंडप गर्दी मंडपात, म्हणजे लोक निघाले अंतरवालीकडे. त्यात काय वाटायला वाटायला भेटायला काय त्याचं? कोणाला लागत नाही आरक्षण? कोणाला लागत नाही? सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का? विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का? शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही? व्यवसाय करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत? शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इथं काय यांचे नुसते पक्षी आणि आमदार मंत्रीच मोठे करायचे का? आता आता लय मजा येणार. सत्ताधारी असणारे मराठे, मग भाजपा असू द्या कोणाचा असू द्या, ते मराठे ज्यांनी कामं केलेत ना, आता ते सरकारला विचारणार आहेत आणि मुलंही आपल्या आईबापाला विचारणार आहेत. आपण सत्ताधाऱ्याचं काम केलंय, आपला आमदार झाला, मंत्री झाला, सरकार आलंय, आमचं आरक्षण कमी देत नाहीत ते, आम्हाला आयुष्यासाठी लागतंय. लेकरं सुद्धा आता प्रश्न विचारणार आहे. आणि मी काय वाईट करतो? मी या समाजाला मोठं होण्यासाठी लढतोय. मी माझ्या स्वार्थासाठी नाही जीवाची बाजी लावून लढत. माझ्या समाजाचं हित आहे त्याच्यात. माझ्या समाजाचे लेकरा बाळ आरक्षणापासून वंचित राहायला लागले, त्यांचं वाटोळ व्हायला लागले, त्यांच्यासाठी लढतो. काय वाईट करतो? समाज कसं काय मला सोडील? कधीच सोडू शकत नाही, आजच नाही, कधीच नाही. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत समाज सोडू शकत नाही, कारण मी वाईट काही करीत नाही. मी समाजासाठीच भांडतो.
समाजासाठीच वाईट बोलतो, माझ्या स्वार्थासाठी नाही. आणि मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी, मी समाजाला रिझल्ट दिलेला आहे. समाज एक झाला त्या त्यावेळेस मी समाजाला रिझल्ट दिलेला आहे. त्यामुळे समाज कुठे झाला आता बघितलं ना तुम्ही, तुम्ही आता जेव्हा प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्हाला मंडपात आहे ना, झाले मंडपात गर्दी, उद्या उपोषण आहे, लोक मराठी निघाले, त्यांना काही देणं घेणं नाही राजकारण फाजकारणाचं, लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्यांच्या पुढं, ते त्यांच्यासाठी महत्वाचं. निघाले मराठी, हो वाटतंय मराठ्यांशी ते बेमानी करणार नाही, ते आरक्षण मराठ्यांना देणार. आता सगळं चित्र क्लिअर होईल, त्यामुळे मी काही बोलत नाही त्यांना. हा, सगळं चित्र क्लिअर होईल. सरकारला, मुख्यमंत्री फडणवीसांना मराठे मोठे होऊ द्यावं वाटते की नाहीत हे आता उघडं पाडणार आहे. त्यांना मराठ्यांचा मराठ्यांच्या पोरांविषयी, गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत की नाही व्हावेत हे वाटतंय का नाही, हे आता रिझल्ट येणार आहे लगेच. त्यांना मराठ्यांविषयी आकाश आहे का नाही हे उघडं पडणार आहे. मराठ्यांविषयी त्यांना राग आहे का नाही हे आता उघडं पडणार आहे लगेच. लय दिवस नाही आता, आता लक्षात येणार का मराठ्यांची गरज फक्त निवडून येऊस तर होती, कारण कोणचीच लाट नव्हती ना मोदी साहेबांची लाट आहे ना कोणाची लाट आहे ना गाठ आहे ना फाट आहे. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणीच सत्तेवर बसू शकत नाही, गुलाल घेऊ शकत नाही, पान हलू शकत नाही. पान मराठ्यांशिवाय पान, मराठ्यांशी बेमानी करणं मागात पडत. त्यामुळं आशा आहे शंभर टक्के ते मागण्या मान्य करणार, नाही केल्यावर मग दाखवतो उपोषणाच्या नंतर. अगोदर त्यांच्यावरच अपेक्षा ठेवावं लागणार आहे. सरकार ते येत फक्त ढकला ढकली बंद झाली आता. पहिल्यांदा ढकलीत होते ना, शिंदे साहेबाला आम्ही कुठे विरोध करतो दाखवा, ते कम देत नाहीत आम्हाला काय माहित. आता आता मुख्यमंत्री तुम्ही, सत्ता तुमचीच, सगळं तुमचंच आहे. आता क्लिअर चित्र होणार आहे मराठ्यांपुढं, खरा दोषी कोण. आता जसे हे टोळी उघडी पडली, खरी जातीवादी कोण, आम्ही का ते, तसं आता मराठ्यांविषयी राग, द्वेष, आकश मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे का नाही हे उघडं पडत. देतेत का नाहीत, मागण्या मान्य करतेत का नाहीत, आता समोर दिसणार आहे. आता देत नाहीत तर आम्ही काही बोलत नाहीत, पण आम्हाला आशा आहे ते पूर्ण मागण्याची अंमलबजावणी करणार. नाही केल्यावर बघ, त्या लेकरांची माया आहे, या समाजाची माझ्यावरती माया आहे. जे आहे ते आहे, जे खरं आहे ते खरं आहे, खरं बोललं पाहिजे माणसाने. समाजाला वाटतंय शरीर साथ देत नाही, वेदना आहे, करू नये उपोषण, ही त्यांची माया आहे. पण माझ्या वेदना नाही बघू शकत मी, माझं शरीर माझ्या वेदना बघतो, माझ्या लेकराच्या वेदनाचं काय समाजाचं, त्यांचे किती हाल आहेत. मायबापाने कष्ट केलेत हो, रात दिवस सोपं नाही. ज्याला उन्हात घाम गाळलाय त्याला जाऊन विचारा कष्ट काय असतात म्हणा, तुम्हाला काही शेत बसून कळणार आहे म्हणा, जाऊन विचारा. हमाल्या केल्यावर कसे रुपया रुपया मागे ठेवून लेकरं शिकवायचे, रिक्षा चालविते, जिपा चालविते, ट्रॅक्टर टेम्पो चालविते, ट्रका चालविते, एसट्या कंडक्टर ड्रायव्हर येतं, टपऱ्या चालित आहेत, हाटलं चालित आहेत, बारीक बारीक व्यवसाय चालित आहेत, शिक्षक आहेत, पोलीसमध्ये आहेत, महसूल विभागात आहेत, डॉक्टर येत, वकील येत, ऊस तोडणारे मराठे आहेत, शेतमजुरी करणारे, सालाने राहणारे मराठे आहेत. यांनी स्वप्न बघितलेलं आहे माझ्या लेकरानं मोठं शिक्षण घ्यावं, मोठ्या नोकरीला लागावं. ते स्वप्न साकार करायचं असलं तर आरक्षणाची गरज आहे. म्हणून मी माझ्या वेदना बघू नाही शकत, समाजाच्या लेकराच्या वेदना बघणं माझी जबाबदारी. त्यामुळे कोणाचा बी बाप आला ना तरी संतोष भायाचं मॅटर दबत नसतं आणि मी दबून बी देत नसतो. हा. आणि मी या उपोषणात संतोष भैयाची, देशमुखांची सुद्धा मागणी घेणार, सूर्यवंशीची पण घेणार, सोडणार नाही. आणि मुंबईला उद्या मोर्चा आहे, त्यातही मराठा बांधवांनी सहभागी व्हावं हे आवाहन करतोय, कारण मला उद्या उपोषण असल्यामुळे येता येत नाहीये, ते तीही माझं आव्हान. मी समाजाच्या कल्याणासाठी काम करतोय, माझ्या नाही, मी स्वार्थासाठी लढत नाही. मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी आणि मी ते प्रामाणिकपणा माझ्या समाजासमोर सिद्ध केलं. मी फुटत नाही, मॅनेज होत नाही. मला काय ते सगळा समाज आहे, देव माझा, माझा पाठीराखा समाज आहे. माझा समाज मला उघडा नाही पडू देत. यांनी कितीही मला एकटं पाडायचा प्रयत्न करू द्या, धावून येतो माझा मराठा समाज. हो, तुटून पडतो. जे त्यांचे मुलं, स्वतःचे मुलं त्यांच्यासाठी करतायत, त्याच भूमिकेत मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतोय. उलट चार पावलं पुढे जाऊन करतो त्यांच्या मुलापेक्षा. जीव घेणा प्रवास आणि रक्त जाळतो मी माझ्या समाजासाठी. समाज कसा उघडा पडू दे, झाली की गर्दी आजच मंडपात. मी समाजासाठी लढणार आहे. समाजाची माया आहे. वैभवताईचं म्हणणं होतं तुम्हाला वेदना होतात, तुम्ही उपोषण करू नका. धनंजय भाऊचंही म्हणणं होतं, परंतु मला समाजाच्या न्यायासाठी लढणे, संतोष भैयासाठी लढणे आणि करोडो मराठा समाजाच्या लेकरासाठी लढणे, न्यायासाठी लढणं माझी जबाबदारी आणि ते मी काम करतोय न्यायासाठी. नाही नाही दुसरं काय म्हणणं नव्हतं त्यांचं. एवढंच होतं की तुमचं शरीर साथ देत नाही तुम्हाला, आणि मोर्चातही बघतो, आणि ते खरं पण आहे. पण मला समाजापेक्षा काय मोठं काय जगून करायचं? समाजाच्या लेकराच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे, ते नोकऱ्याला लागून शिक्षण घेऊन ते सुखी दिसले पाहिजेत. त्यांच्यापेक्षा काय बाबा मला मोठं आहे समाजापेक्षा, आणि मी काय वाईट करतो? समाजाच्या लेकरासाठी लढतो ना, मी का लढू नाही? लढणार मी, वेदनेला आणि मरायला आणि त्याला भेट नाही. फक्त समाजाला माझी विनंती आहे की कामाचा विचार करत जाऊ आता. वेळेप्रसंगी महिना चार महिन्याला एकत्र येत जा, एकजूट दाखवली पाहिजे. पक्षाचे वैयक्तिक तुमचे मतभेद असतील, तुमचे वैयक्तिक काही नाराज असेल ते सोडून देत जायचं ताबडतोब. आणि समाजाचा जिथं प्रश्न आहे तिथं ताकदीनं धावून येत जायचं सगळ्यांनी, कारण दिवस वाईट उगलेत आता, वाईट दिवस आहेत, त्याच्यामुळे एकजूट दाखवत जा. आणि माझा सगळा समाज एका जागेवर सगळा, आता सगळं चित्र क्लिअर होणार. सुरुवात तर केलीच, कारण एक वर्ष पूर्ण होतंय आता.
सव्वीस तारखेला सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी आणखीन झाली नाही अजून, पण आता सगळं क्लिअर होणार. तुम्ही शिंदे समितीला मुदतवाढ का दिली नाही, शिंदे समिती नोंदी का शोधत नाही, हे सगळं चित्र समाजसमोर उघड होणार आहे आता पंचवीस तारखेपासून, उद्या उपोषणापासून सगळं. कक्ष का बंद केले, वंशावळ समिती का गठीत केली नाही, व्हॅलिडिटी द्यायचं का थांबवलं, ज्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र का देत नाहीत तुमचे अधिकारी, ते सगळं उघड होणार आहे. तुम्ही गॅझेट का लागू करत नाहीयेत, तुम्ही सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र का देत नाहीत, त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा आहे आणि कुणबी एकच आहे तर का देत नाहीत, हे सगळं चित्र आता क्लिअर होणार आहे. मराठ्यांच्या विरोधात सरकार काम करताय की नाही करत, मराठ्यांना संपवायचंय की नाही, हे सगळं उघड होणार आहे आता. मराठ्यांना जर संपवायचं असेल तर उघड होईल, आणि मराठ्याला संपवायचं नसेल तर आरक्षणाचे विषय मार्गी काढतात का नाही तेही मराठ्यासमोर उघड होणार आहे. सगळं चित्र या उपोषणातून स्पष्ट होणार आहे सरकारबद्दल. सरकारचे मराठ्यांविषयीची नियत काय, मराठ्यांचे लेकरांविषयी किती द्वेष आहे सरकारमध्ये आहे की नाही, हे आता उघडं पडणार. मी बघतो आता कसं देत नाहीत, पण मला वाटतंय नाही बेमानी करणार मराठ्यांशी, कारण प्रत्येक मराठ्यांनी मतं दिलेली आहेत, कसले लाठी फिटी नाहीत. एवढं माइंडेड बहुमत तुम्हाला स्वप्न तर बघायला मिळालं नसतं. त्यांच्याशी गद्दारी करणं म्हणजे पुन्हा राज्यातून उतरणे, कारण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आम्ही राज्यात एकटेच, हा, त्यामुळं त्याचे फळही भोगावं लागणार. ते आता पंचवीसच्या नंतर बोलू, काय जे असेल ते पंचवीसच्या नंतर बोलू. मराठ्यांशी बेमानी करणार नाही मुख्यमंत्री, दगा फटका करणार नाहीत, गद्दारी करणार नाहीत, याची आम्हाला अपेक्षा आहे. पण आता ते समोर सिद्ध होईल काय. दहा अकरा वाजता बसणार आहे उद्या, दहा अकरा वाजता सकाळी बसणार आहे. ज्याला बसायचं ते त्यांच्या मनाने बसतील, कारण दुसरीकडे आम्ही आणखीन एक जागा केलेली पण मनाने. आता ते आम्ही पहिल्यांदा ताकद लावली होती सामूहिक मोठं करायचं, पण ज्याला ते पोट्टे म्हणतात आम्हाला भूक लागली, मग मग ते म्हणलं उगं दम निघायचा नाही त्यांना, ज्याला मनाने बसायचं ते बसते. घरच्याचा विरोध असला तर कोणी बसायचं नाही स्वतःच्या मनाने. ते नुसते इथे येऊन बसले ना तर मी एकटा पठ्ठ्याच काफी, हा मी बस एकटा लढून मिळवतो, काय गरज नाही. तुम्ही नाही बी बसले ना सगळे कोणी उपोषणाला नका बसू, तुम्ही खुशाल खाऊन पिऊन इथंच झोपा किंवा ये जा करा. तुम्ही इथं येऊन पाठबळ आशीर्वाद जरी मला दिला समाजाने तरी मी एकटा बघतो त्यांच्याकडे, काही काळजी करायची गरज नाही. कारण इथं सुद्धा मंडपात उपोषणात भेटायला येणारे लोक राहणार आहे, त्याच्यामुळे इथंही बी जागा लागणार आहे. दुसरीकडे पण आम्ही एका शेतात केली इथं बाजूला, जर आल वाढले तरचा जर तरचा विषय, पण इथं मोकळच ठेवावं लागेल असं आजच्या चित्रावरून दिसतंय. लोक भेटायला आल्यावर ते खाली झोपलेल्यांना तुडीते ना उपोषण करत्याला, त्यामुळे इथं उपोषण करते म्हणजे लोक भेटायला आल्यावर कुठे भेटतील, म्हणजे हाही प्रश्न आज उभा राहिला आता पुन्हा. कारण आज जर गर्दी व्हायला लागली म्हणल्यावर नाही नाही काही चर्चा फिरचा काय नाही. आता सांगितलं ना तुम्हाला मी, सगळं उघडं होईल.
या उपोषणाच्या दरम्यान सगळं उघडवणारे मराठ्या फक्त मतापुरता लागतो, सत्तेपुरता लागतो का त्यांचे प्रश्न सुद्धा मार्गी काढायचे आहेत. द्वेष आहे का नाही यांच्या मनात, किती राग आहे मराठ्यांविषयी, यांना किती चीड आहे मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांना, सरकारला, हे या उपोषणातून सिद्ध होणार. जर त्यांना मराठ्यांच्या लेकराची गोरगरिबांची माया आहे, गोरगरिबांची म्हणतो मी तुम्हाला, तर मुख्यमंत्री शंभर टक्के प्रश्न मार्गी काढणार. आणि गोरगरीब जर त्यांना पायाखाली चेंगरायचे असतील मराठी, तेही चित्र उघडव. आज त्याच्यावर बोलून उपयोगच नाही हो, कारण मराठ्यांच्या मताशिवाय तिथं बसलीच नाही, इथं पान बी हलत नाही मराठ्यांशिवाय, एवढं सोपं नाही. मराठ्यांशी दगा फटका बेमानी होणं हे त्यांनाही परवडणार नाही. पण आज बोलण्यापेक्षा हे चित्र उद्यापासून क्लिअर होत चाललं. मराठ्यांविषयी त्यांना द्वेष आहे का नाही, मराठी राज्यातले संपवायचेत की काय, का नाही संपवायचे, का मोठे करायचे गोरगरीब मराठी. गोरगरिबांनी तर सरकारचं काय नाही केलं. गोरगरिबाच्या न्यायासाठी वैयक्तिक मतभेद असू शकते, लक्षात येईल. ठीक आहे, आता पुकारायची वेळ आली, रोडवरचे वाहनं बाजूला घेणे म्हणजे मराठी ताकदीने अंतरवालीकडे निघाले, कामधंदे बघत नाहीत मराठी, कारण लेकरासाठी काम करतो मी मराठी. गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून काम कधीच समाज सोडत नसतो. आणि मी काय वाईट केलंय? तपास यंत्रणा आणि मुख्यमंत्री गृहमंत्री यांना काय पुरावे पाहिजे हेच कळायला तयार नाही जनतेला. खरा खून करणारे कोण हे जनतेसमोर आता सिद्ध झाले. तुम्ही किती लपवाछपवी केली, सरकारमधले मंत्री वाचवायचा प्रयत्न केला किंवा तो कोण आहे सरमाड का खरमाड्या तो तो कोण आहे त्यो कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी राज्यातल्या जनतेसमोर गेलेले खंडणी मागायला यांनीच पाठविलं आणि खून करायला पण यांनीच पाठवलं, म्हणजे मुख्य आरोपी तोच पाहिजे, हे सिद्ध झालेलं आहे समाजासमोर. आता तुमच्या तपास यंत्रणा काय करतात हे आम्हाला नाही माहिती, तुम्हाला काय पुरावे पाहिजेत हे बी आम्हाला माहिती. तुम्हाला एवढे पुरावे असून तुम्ही त्याच्यावर तीनशे दोन दाखल करत नाही. मुख्यमंत्री त्याच्यावर आणखी तीनशे दोन दाखल करीत नाहीत, मोक्यात घेऊन त्याला एकशे वीस ब खाली सामूहिक कटात घेऊन अंडर ट्रायल ते चालवत नाहीत आणखी, आणि त्याच्यावर जर तीनशे दोन दाखल केलाय त्याच्या हातात हातकडे कसं का नाहीत, काळी टोपी कुठे? तुम्हाला पुरावे काय पाहिजेत? सोडू नाही शकत बस तुम्ही. हा, समाजासमोर तपास गेला, तुमच्या तपासात तुम्ही किती खाडाखोड केली, समाजासमोर तपास गेला. आणि तुम्ही जो क्लिप बद्दल सांगितलंय तर त्याच पोलीस स्टेशनला तो पी आहे, त्याच पोलीस स्टेशनला. आता त्याचे पण सीआयडी सीडीआर निघणं गरजेचं आहे आणि सीसीटीव्ही सुद्धा पोलीस स्टेशन. रच्चे कुणी भेटायला येत होतं का मागच्या दाराने पुढच्या दाराने, कोणा कोणाला फोन केले अनेक नंबरवरून, त्याचे मोबाईल जप्त करणं गरजेचं, त्याची बदली करणं उपयोग नाही आता, तो बंदोबस्ताला ठेवणं सुद्धा तिथं कामाचा नाही आता. पण याचा अर्थ असा नाही की बंदोबस्ताला ठेवला नाही त्याची बदली केली, तुम्ही त्याला आता गिअरमध्ये घेणं गरजेचं. आतापर्यंत नाव घेतलं का मी? नाही घेतलं. पण आता जर तुझ्या क्लिप व्हायला व्हायला लागल्यात तर सरकारी दवाखान्यात कोणी नेलं, का नेलं, काय दुखत आहे, काय दुखत आहे? डॉक्टरला सांगताय ना ते कोणी काल प्रेस घेतली तिने, डॉक्टर कशाला आहे, तुला सांगताय नाही काय दुखत आहे, आणलं कशाला? जेल प्रशासनाने पाठवलं कसं काय? इतक्या रात्री मान्य न्यायालयाने त्याला दवाखान्यात नेण्याचा निर्णय दिला का? नेला तर नेला, आयसीयू मध्ये कसं काय? तिथे लॉकअप नाही का दवाखान्यात? जेलला नाही का डॉक्टर नेता येत? म्हणजे तिथं सुद्धा संशय यायला लागला. तुम्ही हॉस्पिटलचे सुद्धा सीसीटीव्ही घ्या, कारण ज्या पी आयची का पी एस आय कोण येते त्याची जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली, त्यांनीच रोहित रोहित नावाचा कोणीतरी माणूस बोलिलो होता, पोरगा गाडीत बसवला होता आणि उतरीला सुद्धा त्यांनीच. त्यामुळे ते सीडीआर निघणं गरजेचं आहे. दवाखान्याचे पण सगळे सीसीटीव्ही निघणं गरजेचं आहे. दवाखान्यात मागच्या दारात त्यांनी येऊन कोणी त्याच्याशी बोलतंय का? मला तरी आता अशी शंका यायला लागली की त्याला सोडायचं ऑपरेशन सुरू झालंय की काय षडयंत्र दवाखान्यात बस, शंभर टक्के वाटायला. कारण जर पी आय त्याच्या जवळचा निघतोय तर हाच पी आय लय दिवसापासून ते संरक्षणाला, तो आता संशयाच्या भावरेत. आता इतकं पुरावे पुढे येते, इतके व्हिडिओ पुढे येते, तरी सरकारला सांगावं लागतं, मग तिथं चौकशी करते. आणि तुम्ही काय चौकशी करता मग? तुम्ही आतापर्यंत हे सगळे पोलिसांमध्ये टाकायला पाहिजे होते, हे पी आय सुद्धा त्याची चौकशी करायला पाहिजे, महाजन आणि ते पाटील त्याचीही चौकशी करून त्यांना आरोपी करायला पाहिजे, त्यांचेही सीडीआर काढायला पाहिजे. खंडणी मागायला ज्या ऑफिसमध्ये बैठक झाली त्या बैठकीला कोण कोण होती, नुसते आरोपी नका धरू, ते कोण कोण होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते बी आरोपी करणं गरजेचं. खंडणी मागायला गेलेले आरोपी आणि खून करणारे पण सगळे आरोपी हे फरार असताना यांना गाड्या कोणी दिल्या? अरे तुम्ही कामच करणार राव, फरार करणारे गाडीचा आरोपी करायला पाहिजे, जेलमध्ये टाकायला पाहिजे होती. तुम्हाला नाही नाट करायचं म्हणतात मुख्यमंत्री ह्या गुंडगिरीचा, छेडछाडीचा. मग जे जे पुरावे समोर आहेत त्यांना आत कसं काय टाकत नाही तुम्ही, सह आरोपी कसं काय करत नाही? तुम्हाला जर मुळाजाळा शेजाळायचं असेल तर तुम्ही धर्माचा आत टाकला तर तुमच्यावर विश्वास बसेल आणि मग लोकांना असं वाटेल, लोकांना राईट तपास करतोय सारखा. ते महाजन कुंकड हिंडतोय, ते राजेश पाटील कुणकडे हिंडतो, हे आत्ताचं पी आय कुठे आता? तुम्ही करता काय? यांना समजणाऱ्या गाड्या कोणच्या, यांना पैसे कोणी दिले, हे कोणाच्या घरी राहिले, हे कसं काय मध्ये टाकत नाही तुम्ही? हे सगळे आजूबाजूचे सुद्धा व्हायला पाहिजे. कारण ह्यो पी आय की त्या पोलीस स्टेशन मध्ये तो खरमाड का सरमाड होता, तिथंच धनंजय देशमुखाला धमकी दिली, मग त्याला कोणी बोलविलं, त्याला आत कोणी नेलं, सीसीटीव्ही कुठे? तिथं पंधरा मिनिटं जरी सीसीटीव्ही बंद असला पोलीस स्टेशनचा तरी कोणीतरी भेटायला आलता म्हणून त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे त्या पी आयला.
दवाखान्यात बी तिथं सीसीटीव्ही बंद असतील, थोड्या वेळासाठी तिथं कोणीतरी भेटून गेला, कट शिजला, सुटून जायचा म्हणा, कस कशाचा म्हणा. आणि हे डॉक्टर सुद्धा सगळे फेऱ्यात घ्यायला पाहिजेत. आरोग्यमंत्री साहेबांनी सुद्धा बीडच्या सगळ्या डॉक्टरवर लक्ष ठेवायला पाहिजे. आरोपी तिथे आणि तुमच्या डॉक्टरला काय दुखतंय माहित नाही, कशाला ठेवणार ते येशीत? ते डॉक्टरांना वाटत असेल आम्ही काय वेगळे रिपोर्ट देऊ, आमकं करू तमकं करू. तुम्ही सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात येणार खोटं जर केलं तर, किंवा पीआयने जरी काही खोटं केलं असलं, क्लिप व्हायरल झाले, तो सुद्धा फेऱ्यात येणार. सुट्टी नाही, सरकारने वाचू नये कोणाला, दर माणूस मध्ये टाकला पाहिजे. ईडी कुठे आता? ईडी ईडी माया मागे यासाठी लाविता, काही नसून गरीबाचं आंदोलन करीतो मी म्हणून काही सापड का नाही? काय सापडणार आमच्या गरीबाचं? आता पाच पंचवीस कनिंग भरत्यान भाऊ, एवढे पैसे कनिंग कळते तुम्हाला? कणगी भरत्यान भाऊ, इतके पैसे त्याजो त्या सरमाड्याजवळ, त्याला काय करायचं भाऊ इतके पैसे? हे त्याचे पैसे नाही ते बाप त्यांनी दुसऱ्यासाठी केलं, फेडायची वेळ त्याला आली. हे एका मंत्र्याचे पैसे शंभर टक्के. ईडी कस काय सापडीत नाही? वावर कुठं, घर कुठं, कुठं प्लॉट घेतले, कोणत्या कंपनीत, ईडी कुठे आता? चौकशा समित्यावरती जर जनतेचा विश्वास उडाला, चौकशा समित्यांवरचा, तपास यंत्रणांवरचा, राज्यात अराजकता माजल बाबा हो. तपास यंत्रणावरचे विश्वास उडू देऊ नका, नीट तपास करा, पाठीमागं नका घालू. हे छेडछाडी करतेत, बलात्कार करतेत, नाही यांचं ऐकल्यावर मर्डर करतेत, खून करतेत. ते महादेव मुंडे का कोण, त्याचा तर खून केला दीड वर्ष झालं. कळशे का काय कोण मुलगी तिने तिला मारून टाकलं. हे चोट्टे चट्टे चोऱ्या करते, डाके टाकते, खंडाण्या मागते, चोट्टे चट्टे टोळी, या टोळी सगळं जातीला बदनाम केलं त्यांच्या पत होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला खाली मान घालून जगाची वेळ आली धनंजय मुंडे टोळीमुळे. आमच्या फोटोला सामाजिक कामं करतो आम्ही, आमच्या फोटोला चपला आणायला लावतोय बेट्या. आंदोलन संपदी तो परळीपासून मुंबई पोत काढितो हा सगळे लफडे बघ काढतो का नाही. तपास यंत्रणाच काय करते मला हेच कळायना आता. तपास यंत्रणा त्या नेमल्यात आम्हाला ना दिला होता का मराठ्याला? चुकीचं आहे. जनतेला कळालंय आता खुनी कोण आहे. तुम्ही न्याय नाही केला ना, जनता बिथरणार आहे राज्यात आणि जड जाणार आहे मग दोघाला पण, फडणवीस साहेबाला पण आणि अजित दादाला पण. तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुम्हाला न्यायच करणं आहे. आणि फडणवीस साहेबांच्या घरी देशमुख कुटुंब गेलं होतं, फडणवीस साहेब नव्हते आले त्यांच्या घरी, त्यामुळं समाज शांत आहे, आम्ही सुद्धा शांत आहे फडणवीस साहेबांच्या शब्दावर हे न्याय होईल. पण इकडे यंत्रणेत आम्हाला काही धरलेलं दिसतच नाही. राज्यापुढे सगळे व्हिडिओ चाललेत, सगळे पुरावे चाललेत, पण इकडे काय धरा धराधरी दिसत नाही तशी, सगळी सोडासोडीच दिसते, धराधरीच नाही, नुसती सोडासोडी. याच्या दुष्परिणाम वाईट होणार आहेत. राज्य बंद पाडायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये, हे आमचं मूळ सरकारला सांगणं आहे. तुम्हाला जर आणखी सहा रुपयेच करता होईना, खून करता, याला काय जात नाही फितो, याला काही जात फित नाही. हा, कुणाला मारते ते पैशासाठी, पैसे, पद आणि राजकारण एवढंच पाहिजे या धनंजय मुंडे टोळीला, त्यांना काय जात फित नाही कळत. अरे अशी शंका आहे आता यांच्या पवित्र देवस्थानाला सुद्धा याच टोळीनं डाग लावला. आता संशय येतोय, हीच ती टोळी दुही निर्माण करणार. त्यांचा मोठा नेता होता एक, त्याला सुद्धा जिवंत असताना मरण यातना भोगायला लावल्या. हीच टोळी ती, ही संशय येतोय, हीच टोळी ती. हा, त्यांच्यात नेते आहेत ना, नाही असं नाही, त्यांच्या जातीत नेते आहेत ना, पण इतके नीच विचाराचे नेते त्यांसाठी. हा, त्यांच्या समाजात अहंकारी आहेत, गर्विष्ठ पण आहेत, पण इतके नीच चाली नाही खेळत त्या धनंजय मुंडेच्या टोळीसारखे. लोक मारेव, छेडछाडी कर, बलात्कार कर, योजना खायम कर, घर खाय, जमिनी दाबेव, प्लॉट दाबेव, हट, ते नाही करत. आम्ही त्यांची बाजू नाही घेत, पण ते खरं ते खरं आहे की ते अहंकारी आहेत त्यांचे नेते, गर्विष्ठ पण आहेत, पण ही नी अशी नीच चाल नाही खेळत त्या धनंजय मुंडे टोळीसारखी. वाटोळ केलं त्यांनी तरी हे करून हिंडतो. हे आता गडा भरला टोळीसाठी, आणि टोळीच वाचित कवाबी, टोळीने एका लाभार्थी टोळी पैसे खाल्ले असते एकामेकाचे, कळ नाही त्यांना. अरे आरोपीच्या बाजून काय आंदोलन झालंय का आतापर्यंत देशात आणि राज्यात? आता पडीन रूढ का आमच्यात नसते का? मला माहित नाही, पण असतेनच ना. कधी आरोपीच्या बाजून मोर्चे काढे का आमच्या लोकांनी? आता इथून पुढे कोणत्या जातीचे लोक बघा, काही झालं की सोडून द्या म्हणते ना, आमचं चांगलं आहे देऊ होणार. आता ही ही रूढ आणि सरकारला हे घडून आणायचं, आणि असले पाळीत आहे तुम्ही कशाला? हे असले मध्ये टाकले पाहिजे, उलट दुसरे तयार करा ना. हे असले काय होता सरकारला, या महाराष्ट्र जनतेला कलंक लावणारे लोक कशाला पाळीता? काय गरज आहे यांची तुम्हाला? काय पाळायची गरज आहे? वाईट दिशेनं चाललंय राज्य, हो वाईट दिशेनं चाललंय. गुंडाची टोळी संपवायच्या ऐवजी हे मोर्चे काढतात, रस्ता रोको करतात, आंदोलन करतात. आम्ही काय बोललो? काय बोललो? जातीवाद केला म्हणते. कोण जातीवाद केला रे? वंजाराला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, अठरा पगड जातीच्या बारा बोलत तर लोकांना एकाला शब्दात दुखी नाही, आयुष्यात दुखीणार नाही. टोळीला बोलायचं नाही, त्याला कापी दिलून द्यायचं का लोकाला? चपलाला काय चपला हाणतात फोटोला आणि त्याला बेट्या खेटलाच ना तू, आता तुला दाखवतो. आता आपण ज्याच्यात उतरतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा कचका असतो, मग पाणीच पाहिजेत असतो आपण. पाप करता आणि ओबीसी मध्ये घेता, जातीला मध्ये घेता, म्हणजे पाप तुम्ही करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का? ते काय येडे आहेत का? पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना, फेड तूच नादी लागतो, काही गरज नसते. त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं आम्ही बावीस तेवीस दिवस. धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकांना थांबवत नाही. म्हणजे यांचे उलटे खोपडीची आहे ती. यांचं कसं आहे, या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन तो यांचा मित्र आहे, आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या तो यांचा मित्र आहे. म्हणजे याचा अर्थ असा निघतो मराठ्यांना हे शत्रू मानते, याचा अर्थ असा आम्हाला शत्रू मानता होय. चिमूटभर तुम्ही टोळी ती एवढी एवढीशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर फिरकी तरी मारून देते का? कित्येक टोळी ती. म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं याला उकळा फुटात, त्याला सपोर्ट करते, त्याला सपोर्ट करते. लाभार्थी टोळी सगळी, हा लाभार्थी टोळी. उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली. आरोपी आरोपी म्हणायचे इथून पुढे आता, हा हे आरोपीच आहेत, आरोपीच्या बाजूने उठणारे आरोपी. अरे टोळी हे काम करून घेतो का? त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला, जातीवाद उफळून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं. काय संबंध आहे कोणाच्या? आम्ही कोणाची नाही भाकरी खात. हो, नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही हिसकून घेत नाही, आरक्षण हिसकून घेत नाही, घेणार. आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही. अठराशे चौऱ्याऐंशी पासून, दीडशे वर्षापासून आमचं, तुमचं आता नव्वद पासून, एकोणीसशे नव्वद एकोणीसशे सदुसष्ट पासून नाही घेत. समजून घ्या रे गोरगरीब ओबीसी बांधव, समजून घ्या. आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लावत नाहीत. आमच्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न, तुमच्या लेकरात सुद्धा आमच्या लेकरा शोधा. तुम्हाला जसे तुमचे लेकरं मोठे व्हावे वाटते तसे आमचेही मोठे व्हावेत असं वाटू द्या. मन जिंका ओबीसींनी मराठ्याचे आणि मराठ्यांनी ओबीसीचे, मन जिंका एकमेकाचे, एकमेकाच्या सुखादुखात जाऊ आपण, एकमेकाच्या लढ्यात जाऊ आपण. तुमचा लढा असेल तर आम्ही येऊ, आमचा लढा असेल तर तुम्ही या. आम्ही आमच्या नेत्याचं ऐकत नाही, तुम्ही तुमच्या नेत्याचं ऐकू नका. गोरगरीब आपण जनता गोरगरिबांसाठी लढू. हे वाद लावतात ओबीसी मराठा, धनगर मराठा, काय संबंध नाही आपला, काय संबंध नाही आपला. तुमचं आरक्षण तुमचं आहे, आमचं आमचं आहे, आमचं हक्काचं आहे. आमची जमीन आम्हाला दिली पाहिजे तुम्ही, आमची भाकर आहे, आमची शेती तुमची नाही घेत आम्ही. हे समजून घ्या आणि एकोप्याने आपण राहू. तुमच्या लेकरात फक्त आमचं लेकरू शेता, तुम्हाला जसं मोठं व्हावं वाटतं तसं आम्हाला आमचं मोठं व्हावं वाटतं. आमचे मोठे करू लागा. तुम्हाला मिळालं त्यावेळेस आम्ही एक एका शब्दानं सुद्धा तुम्हाला विरोध केला नाही, दुखविला नाही. आज आम्हाला आम्ही लढून मिळवतोय तर तुम्ही आम्हाला विरोध नाही करायला पाहिजे आणि करू पण नका इथून पुढे. आपण एकत्र राहू. हा, हे असले माजलेले वरचे आमदार राजकारणी, आमचे बिन तुमचे बिन सगळे, काय झाले यांना जवळ करता, नका करू.